सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बत्ती गुल, रुग्णांचे हाल, मोबाईल टॉर्चचा वापर. याबाबत अधिक माहिती अशी की आज बुधवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी लाईट नसल्यामुळे रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागला. संपूर्ण ओपीडीमध्ये लाईट नसल्यामुळे तेथील कर्मचारी, डॉक्टर आणि पोलिसांना मोबाईल टॉर्चचा वापर करावा लागला. सिव्हिल हॉस्पिटल येथून सोलापूर शहर, जिल्हा व कर्नाटक येथून दररोज हजारो रुग्ण उपचारासाठी येत असतात. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लाईट नसल्यामुळे रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागला. लाईट नाही म्हणून तेथील कर्मचारी, डॉक्टरांनी, पोलिसांनी काम न थांबवता मोबाईल टॉर्चचा वापर करून आपले कर्तव्य बजावत होते.
श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी आज बुधवार असताना आज सोलापूर शहर म्हणजे कामगारचा शहर आहे. या ठिकाणी अनेक लोक आपला कामाला सुट्टी असते म्हणून उपचारासाठी सिव्हिलला येतात, परंतु अशा वेळेला पूर्ण लाईट बंद होती. डॉक्टरांना रुग्णावर उपचार करणे कठीण पडत आहे. पेपर काढणे, सोनोग्राफी काढणे, एक्सरा काढणे, अनेक घटक तिथे तपासणी करावं लागत आहे. यासाठी सगळंच कोसळलेलं असतं, म्हणजे बंद पडलेलं असतं. रुग्णाचे हाल होत आहे. मान्य करतो बुधवार आहे, एम एस सी बीचं काम असतंय, परंतु एक्सप्रेस फीडर लाईन घेऊन सुद्धा इथं दर बुधवारी लाईट जाते, जेणेकरून रुग्णाचे हाल होतील. तर एम एस सी बीच्या लोकांनी ह्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. अजून जिल्हाधिकारी साहेबांनी असे त्यांना आदेश द्यायला पाहिजे की बाबा बुधवारी जेणेकरून तुम्ही लाईट जर घाला असेल तर दुपारची वेळे घाला, सकाळच्या वेळे ओपीडी असती, साडेसात आठ ते साडेबारा एक वाजेपर्यंत अतिशय दुप्पट गर्दी असते या ठिकाणी. बाहेरचा उपचार परवडत नाही म्हणून लोक आपल्या उपचारासाठी, आपल्या रो-, रोगाचं निदान करण्यासाठी सिव्हिलला येतात. यासाठी या ठिकाणी त्यांना उपचार करण्यासाठी सोय करून दिली शासनाने, परंतु अशा वेळेस लाईट घालतात की पेश-, रुग्णांना उपचार करता येत नाही. आज बघालो आपण किती मोठी गर्दी आहे, मोबाईलच्या टॉर्चमधून लोक काम करायला येतं, अतिशय दुर्दैवी आहे.
तर याची डीन संबंध बोलणं झालंय की किंवा एम एस बी कर्मचारी बोलणं झालंय?
डीन, डीन साहेबांशी, डीन, डीन सरांचा यातला काही संबंध नाही. डीन साहेबांचे डॉक्टर, त्यांचे स्टाफ अवेलेबल आहे इथं. फक्त एम एस सी बीचा प्रॉब्लेम आहे. ह्या मी गेल्या दहा वर्षा अगोदर मी एक आंदोलन केलं या ठिकाणी की सिव्हिल हॉस्पिटलला स्पेडर लाईन द्या म्हणून, एक्सप्रेस फीडर लाईन. मग त्या एक्सप्रेस लाईन टाकली तिने, टाकून सुद्धा दर बुधवार लाईट जाती. हे आम्हाला दुःखाची गोष्ट आहे. हे अति दक्षतेचा भाग आहे. या ठिकाणी लाईट जाणे चुकीचं आहे. तुम्हाला काय एकदा अगोदर कळवा ना तुम्ही, काय तर बंदोबस्त करता येत आपल्याला. एम एस सी बी कुठलाही विचार करत नाही. सकाळी लाईट गेली, आता दु-, दु-, दुपारी दोन वाजे तीन वाजता येते, पण या ठिकाणी रुग्णाचे हाल होते. उपाडी ओपीडीचा वेळ काय असताय, साडेसात सकाळी ते बा-, साडेबारापर्यंत असताय. या ठिकाणी रुग्ण फार मोठा, अडीच ते तीन हजार रुग्ण येतात येतात त्यांना उपचार करण्यासाठी. तर यासाठी त्यांना विनंती करतो एम एस सी बीला की बुधवारी लाईट तुम्ही घालवू नका.
या आपण आक्रमक भूमिका घेणार का?
मी ह्या, ह्या बुधवारी बघतो, जर पुढ-, पुढच्या बुधवारी जर केलं तिने तर एम एस सी बीच्या ऑफिस समोर जाऊन आम्ही आंदोलन करणार.